आता या ठिकाणी मस्त धनिया पावडर बनवून दाखवते. एक वाटी धने घेतलेले आहे, निवडून घ्या घेताना. आणि त्यानंतर अर्धी वाटी जिरा पण तुम्ही एक पाव धने घेतले असेल तर पन्नास ग्राम जिरे वापरा इथे. आता दोन मोठे साईजचे तेजपत्ता वापरते, दालचिनी वापरते तीन चार तुकडे असे. हे मिरी काळी आहे आणि वीस ते पंचवीस आहेत बघा. सात ते आठ लवंग, चार विलायची. आता दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. पाण्याचे तुकडे करून टाकते मी. फक्त दोन ते तीन मिनिटासाठीच परतून घ्यायची, करपून घ्यायची नाही. आणि धनिया पावडर आपण बाजारातून विकत आणतो, गरज नाही, घरच्या घरी बनवून ठेवा. आरामात सहा ते एक वर्षे आरामात टिकते, नक्की करून बघा. आता हे झालेले आहे आणि वास पण येतो भाजल्यानंतर बघा. आता गॅस बंद करून टाकते मी. आणि हे मिक्सरला फिरवताना थंड करूनच घ्यायचं आहे, गरम याच्यामध्ये फिरवायचं नाही मिक्सरला. आणि इथे पाहू शकता बघा किती छान धने पावडर तयार आहे, बारीक अशी करून बघा. आणि ध धने घेताना बघा उन्हाला वाळून घ्या, जेणेकरून जास्त दिवस टिकते. आणि एखादा मिनिटभर बाहेरच ठेवा, गरम असते मिक्सरला फिरल्यानंतर. तीन ते चार लवंग टाकून बरणीमध्ये भरून घ्यायचं, अशा प्रकारे करून बघा.